ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी Gujarat मधून आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी. Gujarat च्या मुख्यमंत्र्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आल्याचं कळतंय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर वैद्यकीय तपासणी करण्यात आली, यात सर्व काही ठीक असल्याचा डॉक्टरांनी शेरा दिलेला आहे. मुख्यमंत्री विजय रुपाणी आठवडाभर आता कुणालाही भेटणार नाहीये, ते क्वारंटाईनमध्ये राहणार आहेत. मुख्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे सरकार चालवतील असं सुद्धा कळतंय. कोरोनाग्रस्त काँग्रेसच्या आमदाराची भेट झाल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतलाय. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती?
रविवारी खास करून जर बघितलं आपण तर Gujarat चे मुख्यमंत्री विजयकुमार रुपाणी यांना भेटायला काँग्रेसचे आमदार आले होते. तो आमदार जो आहे तो कोरोनाग्रस्त असल्याची जेव्हा माहिती पुढे आली त्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तो जे जे आमदार होते काँग्रेसचे त्यांनी त्यांचा संपूर्ण परिसर कर्फ्यूग्रस्त आहे आणि तो संपूर्ण भाग हॉटस्पॉट आहे, तरी ते भेटायला आले होते. त्यानंतर जेव्हा त्यांना भेटण्यासाठी अधिकाऱ्यांनी नकार दिला, पण त्यांनी त्यामध्ये दबाव टाकला आणि त्याच्या दबावापोटी त्यांनी Gujarat च्या मुख्यमंत्र्यांशी भेट घेण्याची इच्छा दर्शवली. त्यानंतर ते भेटीला देखील गेले. पण साधारणतः जर बघितलं तर त्या Gujarat च्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीदरम्यान ते साधारणतः 5 मीटरच्या अंतरावरती होते. त्यामुळे आणि सोबतच त्या दिवशी ज्या दिवशी जे आमदार काँग्रेसचे आमदार जे संपूर्ण मंत्रालयात आले होते त्या दिवशी असलेले उपस्थित अधिकारी आणि सोबतच त्यावेळेस उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांची चाचणी करण्यात आली आहे. त्यानंतर बहुतांश लोकांना क्वारंटाईन करण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. त्याच सल्ल्याच्या आधारे Gujarat चे मुख्यमंत्री विजयकुमार रुपाणी यांनी देखील आपली टेस्ट करून घेतली आणि त्या टेस्टमध्ये निगेटिव्ह असल्याची माहिती पुढे आलेली आहे आणि सर्व काही ठीक असल्याचा शेरा चिकित्सकांनी दिला आहे. त्याच्यात तरी पण विजयकुमार रुपाणी जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आगामी एक आठवडा ते क्वारंटाईन राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या दरम्यान ते संपूर्ण कामकाज व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून करणार आहेत. विलास.
धन्यवाद प्रशांत तुमच्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. लॉकडाऊनमुळे रोजगार गमावलेल्या आणि गावाकडे जाऊ शकत नसलेल्या मजुरांसाठी कणकवलीच्या भाजप नगराध्यक्षांनी आपला 11 महिन्यांचा पगार खर्च करून रोज दुपारी विनामूल्य जेवणाची सोय केली आहे. कमल थाली असं या उपक्रमाला नाव देण्यात आलंय. जशी शिवथाळी तशीच ही कमल थाली आहे, ज्याचा रोज 150हून जास्त मजुरांना फायदा होतोय. याबद्दल नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
लॉकडाऊनच्या काळामध्ये जे मजूर आहेत ठिकठिकाणी अडकलेले, त्या मजुरांच्या 2 वेळच्या जेवणाची खरं तर त्यांना भ्रांत आहे आणि म्हणूनच कणकवलीच्या नगराध्यक्षांनी त्यांचं 11 महिन्याचं मानधन आहे, त्या मानधनाच्या खर्चातून ही कमळ थाळी सुरू केलेली आहे. कणकवलीचे नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी त्यांच्या 11 महिन्याचं वेतन या थाळीसाठी दिलेलं आहे. शिवथाळीसारखीच ही थाळी आहे. भाजपची नगरपंचायत आहे कणकवलीची आणि त्या नगराध्यक्ष भाजपचे आहेत आणि त्यामुळे साहजिक आहे कमळ थाळी हे नाव या थाळीला आहे. जशी शिवथाळी आहे तशीच ही थाळी आहे. 2 चपात्या, 2 मूठ भात, आमटी, भाजी आणि लोणचं अशा प्रकारची ही थाळी आहे. आणि ही थाळी 3 मे पर्यंत, म्हणजे हे जे लॉकडाऊन आता सुरुवातीचं राहणार आहे नंतरच्या टप्प्यातलं, त्या 3 मे पर्यंत ही थाळी राहणार आहे. आणि त्यामुळे कणकवलीच्या नगराध्यक्षांना खरं तर आपण विचारलं पाहिजे त्यांचे काय कशी काय ही सुचली त्यांना आयडिया आणि त्यांना काय याच्यामागे हे किती चालू ठेवणार आहेत याबाबतची अधिक माहिती त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. जे मजूर आता आहेत त्या मजुरांना म्हणजे ठिकठिकाणी खरं तर त्यांना येणं शक्य होत नाही आणि त्यामुळे नगराध्यक्षांना विचारा की त्यांच्या काय पुढे कल्पना आहेत. ही तुम्हाला मुळात अशा प्रकारची कमळ थाळी सुरू करावी, काय गरज होती, याची काय उद्देश होता?
देशामध्ये जेव्हा 3 मेपर्यंत लॉकडाऊनचं डिक्लेअर झालं, त्याच्यानंतर इथले स्थानिक आमदार आदरणीय नितेशजी राणे साहेब यांनी मला एक सुचवलं की 3 मेपर्यंत तुम्ही तुझ्या कणकवली शहरात आणि आजूबाजूच्या जे रोजंदारीवर असतात कामगार त्यांची तुम्ही सोय कशा पद्धतीने करणार. तर मग त्याचे माझ्या डोक्यात संकल्पना आली की मी ही कमळ थाळी म्हणून मी सुरू करेन असं माझ्या डोक्यामध्ये आलं आणि तीच संकल्पना घेऊन मी कणकवली शहराचे माझे जे कणकवली शहरातील माझे नागरिक आहेत, जे रोजंदारीवर आहेत, जे रोजच्या रोज कमवतात आणि आपलं उदरनिर्वाह करतात, त्यांची सोय कशी तरी केली पाहिजे म्हणून मी माझं जे नगराध्यक्षाचं जे दर महिन्याचं मानधन आहे, म्हणजे मला दर महिन्याला 15,000 मानधन आहे, तर मी एक महिन्याचं मानधन माझं मी PM फंडाला दिलेलं आहे या कोरोनाच्या विषाणूसाठी, त्या म्हणजे त्याच्या सोयीसाठी. आणि माझं जे 11 महिन्याचं मानधन आहे ती मी 11 महिन्याचं मानधन दर महिन्याला 15,000 प्रमाणे 11 महिन्याचं मानधन मी या आजच्या या कमळ थाळीसाठी मी देण्याचं डिक्लेअर केलेलं आहे आणि त्याच्यातूनच मी हा सगळं खर्च करतोय.
3 मे पर्यंत हे तुम्ही करणार आहात, पुढे समजा लॉकडाऊन वाढलं किंवा आणखी काय तर तेही पुढे करण्याचा तुमचा काय मग आणि अनेक आणखी काही जणांकडून फंड घेऊन हे सुरू ठेवण्याचा काय प्लॅन आहे तुमचा?
3 मेच्या पुढे जर लॉकडाऊन वाढलं तर ती सुद्धा माझ्याकडे संकल्पना दुसरी तयार आहे, तो सुद्धा प्लॅन माझ्याकडे आणि आमदार नितेशजी राणे साहेबांकडे तयार आहे. 3 मे नंतर सुद्धा आम्ही हे जेवण चालूच ठेवणार आहोत.
दररोज किती माणसं जेवू शकतील इथे असा तुमचा प्राथमिक आता इथे हे आहे, किती माणसांचं जेवण तुम्ही देता आहात?
आता मी सुरुवातीला 150 माणसांचं केलेलं आहे आणि जर रिक्वायरमेंट वाढली तर मी ते सुद्धा रोजच्या रोज वाढवणार आहे अशी माझी संकल्पना आहे. म्हणजे जर 200 माणसं आली तर 200 माणसांना सुद्धा देण्याची तयारी आमची ठेवलेली आहे. एवढा मोठा प्रशस्त हॉल आहे, त्याच्यामुळे सोशल डिस्टन्स ठेवण्याचं सुद्धा आम्ही भान ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मग सगळी खबरदारी घेऊन हे सगळं जेवण आपण आमच्या स्थानिक जे रोजंदारीवर कामगार आहेत त्यांना देण्याचं काम केलेलं आहे.
हे खरं तर सोशल डिस्टन्सिंग ठेवून केलेली ही योजना आहे आणि कमळ थाळीने ही जवळपास 3 मे पर्यंत तरी ही योजना सुरू राहणार आहे आणि 3 मेच्या नंतर लॉकडाऊन जर वाढलं तरी सुद्धा ही योजना सुरू ठेवायची असा विचार या नगराध्यक्षांनी केलेला आहे आणि त्यामुळे अशा योजनेतून खरंच ज्यांच्यापर्यंत जीवनावश्यक वस्तू पोचत नाहीत, ज्यांना एक वेळच्या दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे, त्यांची मात्र ही सोय नक्कीच होणार आहे. दिनेश केळुसकर, News18 Lokmat, Sindhudurg.